नमस्कार मित्रांनो, Marathi tech CSC या चॅनलवरती पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये विविध पदांसाठी भरती निघाली होती. 7वी आणि 10वी पास उमेदवार, लघु टंकलेखक, चालक, चपराशी इत्यादी पदे भरण्यात आली होती. अशा उमेदवारांचे हॉल तिकीट आलेले आहे. तर हे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे किंवा या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथून तुम्ही या वेबसाईटला येऊ शकता. इथे आल्यानंतर इथे पाहू शकता महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र शासन, लॉग इन, उमेदवार लॉग इन. तर इथे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर, नोंदणी क्रमांक टाईप करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकून हा कॅप्चा फिलअप करायचा आहे. त्यानंतर लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जर आपण युजर ID आणि पासवर्ड विसरला असाल तर इथे पाहू शकता पासवर्ड विसरला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून आपण या ठिकाणी पासवर्ड मिळवू शकतो. तर येथे मी रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करतो आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस दिसेल. इथे आपल्याला क्लोज करायचं आहे. क्लोज करून इथे आपले सर्व अप्लिकंट डिटेल्स यामध्ये दिसेल. त्यानंतर आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी पोस्ट सिलेक्शन हे ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता ॲक्शन म्हणून एक ऑप्शन आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे पेज लोड घेईल. लोड घेतल्यानंतर your application form has been submitted successfully, त्यानंतर पेमेंट is successful, इथे क्लोज करायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता अप्लिकंट डिटेल्स, पेमेंट स्लिप आणि तिसरा आहे ॲडमिट कार्ड, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता कॉन्स्टेबलसाठी अर्ज केला होता, ॲडमिट कार्ड इथे एक ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुमचे ॲडमिट कार्ड इथे सक्सेसफुली डाउनलोड झालेले आहे. तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड दिसून जाईल. त्यानंतर हे ॲडमिट कार्ड आपल्याला झेरॉक्स सेंटरमध्ये जाऊन प्रिंट करायचं आहे. प्रिंट केल्यानंतर इथे सर्व डिटेल्स दिलेले आहे, जसे की उमेदवारांचे पूर्ण नाव, त्यानंतर नोंदणी ID आहे, बैठक क्रमांक आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.